नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. आज आपण पारंपरिक चवदार हिरवी मिरचीचे लोणचं बनवणार आहोत. या झटपट लोणच्याला फक्त काहीच साहित्य लागतं. 250 ग्राम मिरच्या घेऊन देठासोबतच स्वच्छ धुवून घ्यायचे. देठ जर काढले तर मिरचीमध्ये पाणी जाऊ शकतं. आता मिरचीचे देठ काढून घेऊया. लोणच्याकरता जाडसर अशी मिरची घेतलेली आहे, जास्त तिखट नाही आहे. मिरचीचे देठ काढून झाले आहे. सुती कापडाने छान मिरचीला कोरडे करून घ्यायचे. मिरच्या पुसून झालेल्या आहे. आता मिरचीचे 2 काप करून घ्यायचे अशा प्रकारे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीला 4 काप पण देऊ शकता. लोणच्याकरता लागणारे साहित्य: 4 लिंबूचा रस, थोडासा गूळ, 2 चमचे तेल, मोहरी 6 चमचे, 2 चमचे जिरे, अर्धा चमचा मेथीदाणा, 1 चमचा हिंग. लोणच्याला जास्त मसाला हवा असेल तर मोहरी आणि तेलाचे प्रमाण वाढवून घ्यायचे. तुम्ही मोहरीऐवजी मोहरीची डाळ पण वापरू शकता. मोहरी हलकीशी तडतडेपर्यंत भाजून घ्यायची. मोहरीमुळे लोणच्याच्या मसाल्याला काळा कलर येतो. मोहरीची डाळ जर घेतली तर लोणच्याच्या मसाल्याला पिवळा कलर येतो. मोहरी तडतडलेली आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणा, 1 चमचा जिरे घालून छान परतून घ्यायचं. परतून झालेले आहे. आता याला थंड करून मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मोहरी, मेथी, जिरे थंड होईपर्यंत आपण लिंबूचा रस काढून घेऊ. थंड झाला आहे. आता याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं थोडंसं जाडसर. लिंबूचा रस काढून झालेला आहे. मेथी, मोहरी, जिरेचा जाडसर मसाला काढून घेतला आहे. कुठलंही लोणचं बघा, तेलाचा थर खूप जास्त असतं. विकतचेही बरणीमधलं लोणचं बघितलं तर लोणच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं. तेल आणि मीठ हे बरोबर असले तर लोणचं टिकण्यास मदत होते. तेल आणि मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. तर पारंपरिक पद्धतीने शक्यतोवर मोहरी किंवा शेंगदाण्याचे तेल वापरतो. लोणच्याकरता मी शेंगदाण्याचे तेल वापरत आहे. मी खूप कमी तेल वापरत आहे कारण लिंबाचा रस जास्त वापरत आहे. तेल गरम झाल्यावर तेलामध्ये हिंग घालून गॅसला बंद करून घेऊ. 1 चमचा हळद घालून परतून घ्यायचं. तुम्ही 1 पाव मिरचीकरता 100 ते 150 ग्राम तेल वापरू शकता आणि लिंबाचा रस कमी घेतला तरीसुद्धा चालेल. आपलं तेल थंड झालेलं आहे. त्यामध्ये लोणच्याचा मसाला घालून छान मिक्स करून घ्यायचं. थोडासा गूळ घालून घ्यायचा. गुळाने पण छान चव येते. मिरचीच्या लोणच्याला कमी तेल घातलं तरीसुद्धा लोणचं बरेच दिवस टिकतं, कारण त्यामध्ये भरपूर लिंबाचा रस घातलेला आहे. मसाल्यामध्ये मीठ घालून परतून घ्यायचं आहे. 4 चमचे मीठ घेतलेलं आहे.
मिठाचे प्रमाण हे अगदी बरोबर आहे. मसाल्यामध्ये लांब लांब चिरलेल्या मिरच्या घालून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कुठलेही लोणचे असो, आंब्याचे, आवळ्याचे, लिंबाचे किंवा मिरचीचे वगैरे आणखी कोणते, लोणच्यामध्ये लिंबाचा रस आणि मीठ असते, त्यामुळे लोणच्याला प्लास्टिक, पितळी, स्टीलच्या भांड्यात ठेवायचं नाही. लोणचे हे नेहमी काचेच्या बरणीतच किंवा चिनी मातीच्या बरणीत ठेवायचं. वर्ष 2 वर्ष राहिले तरीसुद्धा चालेल. मसाला मिक्स केलेल्या मिरचीला काचेच्या बाउलमध्ये काढून त्यावर लिंबाचा रस घालून घेऊन छान मिक्स करून घ्यायचं. लिंबाचा रस घालायचा असल्यामुळे मसाला केलेल्या कढईत न घालता काचेच्या बाउलमध्ये मिरची घेऊन त्यावर लिंबाचा रस घालून मिरचीचं लोणचं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता कोरड्या स्वच्छ काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. लोणचे बरणीतून काढताना कधीही कोरडा चमचा आणि कोरडे हात करून घ्यायचे. एक थेंब जरी पाणी लागलं तरीसुद्धा लोणचं खराब होतं. म्हणून नेहमी कुठलेही लोणचे असले तरी कोरडा चमचा घेऊन आणि स्वच्छ हात पुसूनच लोणचं काढायचं. काचेच्या बरणीमध्ये लोणचं भरून झालेलं आहे. लोणचे बरणीमध्ये टाकताना जर आजूबाजूला थोडं जरी सांडलं असलं तरी त्याला बरणीला बाहेरून छान स्वच्छ पुसून घ्यायचं आणि बरणीच्या तोंडावरचा भाग पण स्वच्छ पुसून घेऊन त्याला झाकण लावून स्वच्छ कोरड्या जागेत ठेवायचं. लोणचं मुरायला 8-10 दिवस लागतात. मिरचीचे लोणचे तयार आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.